ए देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरता ही आगमनाची. डोक्यावर
जय शिवराय मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर कोणी नवीन येत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा आपला दिवस कसा जाणार आहे. तर आता आपण जाणार आहे गाल्यावरून. बघू शकता मित्रांनो, चाललो आपण गाल्यावरून. गाल्यावर चांगली देवाची गाणी लागलेस. दादा बसलेला आहे.
एक्सपर्ट्स की तरह ट्रेड करें ग्रो के साथ। प्रेजेंटिंग ग्रो टर्मिनल, जहां आप सब कर सकते हैं स्क्रीन पर।
आज कंपनीमध्ये पोहोचलेलो आहे. तर बघू शकता की आज होत्या काल ते ह्या मूर्ती अर्ध्याच पेंटिंग केलेल्या आहे. आज त्यांना कंप्लीट पेंटिंग करायचे आहेत. मित्रांनो की मी मूर्त्या पेंटिंग करून झालेल्या आहेत. आपण दोन रेडी झालेल्या होत्या, त्या अजून करून म्हणजे डोले बाकी आहेत, बाकी झाले आहेत. हे मुकुट आहे ते त्याला लावायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता की आता दुपारचा एक वाजलेला आहे. आता आपण चाललो जेवायला. तर आल्यानंतर हा परत फिनिशिंग करायला बसू. आपण आलेलो गाल्यावरती, तर बघूया चला गाल्यावरती काय चालू आहे, काय करतायत, कोण कोण आहे. चंदन आहे, तर हवेत ganpati आहे, त्याची तयारी चालू झालेली आहे. पण आता परत जेवण पोचलेलो आहे कंपनीमध्ये. तर आता हा पूर्ण कंप्लीट करायचा आहे फिनिशिंग करून ganpati. बघू शकता मित्रांनो की फिनिशिंग करून झालेला आहे ganpati हा.
आत्ता निघालो तू? मग तू किती वाजता नाही पोचशील?
ए देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली.
या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरता ही आगमनाची. डोक्यावर.
तर मित्रांनो, रात्रीचे आठ वाजलेले आहेत. आता आपण चाललेलो आहे घरी. खूप लेट झाला आज, काम व्हिडिओ पण शूट करायला नाही भेटलेत.